एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या उत्साहात लातूर जिल्ह्यामध्ये रंगपंचमी साजरी केली जाते मोठ्या उत्साहात ही रंगपंचमी रस्त्यावर केली जाणार आहे सार्वजनिक ठिकाणी काही जागी केली जाते यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन त्यानात असणार आहे लातूर पोलीस दलातील सर्व अमलदार सर्व अधिकारी त्याचबरोबर नऊशे होमगार्ड व दोन एफ फ्लॅटून यावेळी सज्ज असणार आहेत सर्व नागरिकांना या मेसेजच्या द्वारे आवाहन केले जाते की कोणताही अनुचित प्रकार घडू नये आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची खबरदारी घ्यावी महिलांना व मुलींना या मेसेजच्या द्वारे आवाहन केले जाते की कोणताही त्रास असल्यास कुठेही प्रॉब्लेम असल्यास एकशे बाराला कॉल करावं तात्काळ तुम्हाला मदत भेटेल दामिनी पथकाची गस्त त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची गस्त या कालावधीमध्ये कंटिन्युअसली असणार आहे नाकाबंदी असणार आहे सर्वांना येणाऱ्या रंगपंचमी